हाय, नमस्कार, शुभ दुपार सगळ्यांना. तर काही नाही, आज ताईंच्या इथं आले होते, त्यांच्या देवीला साडी नेसवायची होती, त्या दिवशी नेसवली. परत आज आज पौर्णिमा आहे ना आज तो? आज पौर्णिमा आहे म्हणून साडी घातली परत देवीला. अशी नेसवली साडी, सांगा कशी वाटते कमेंट करून. नेसवताना व्हिडिओ काढायला जमतच नाही हो, पोरं नसतात त्याच्यामुळं. तर अशी नऊवारी घातली आहे, संपूर्ण दाखवते. तर कशी वाटते? हा मळवट भरलाय तिचा, अशी छान. कशी वाटते सांगा कमेंट करून. मला येते अशी नेसवली. आवड असली की सवड निघतेच, त्यामुळे अशी देवी छान दिसते बघा, किती सुंदर दिसते. हे असे डाग आहेत वरती, कोल्हापुरी साज आहे, ही पण कोल्हापुरी आहे. परत हे तसलं ते मण्यांचं राणीहार म्हणतात त्याला, डोरली आहेत, वरचं हे मंगळसूत्र आहे, छान गंगावन वेणीत फूल, गजरा, नाक नथीचा नखरा. <laughs> छान दिसते, छान दिसते एकदम. नटवली की अशी दृष्टच काढावी वाटते तिची, एवढी छान दिसते. तर कमेंट करून सांगा कशी दिसते आमची काळूबाई, आई काळूबाई. सुंदर दिसते ना, दृष्टच नको लागायला कोणाची. तर चला मग, झाला फायनल लुक आमच्या देवीचा. बघा कशी दिसते, कमेंट करून सांगा.
असं पूर्ण
बघा दाखवते तुम्हाला सगळे.
तुला उलट देवीची आहे, तुला जास्त हे येत असेल ना.
<laughs>
दिवा लावायचा राहिला त्यात.
हा लावा ना आता दिवा बिवा. आणि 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 ही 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 मला ए तुम्हाला मेहंदी काढायला येणार. सोयाबीन चिली केली ह्या सगळ्यांना बोलायला होतं, सोयाबीन चिली खायला सगळ्यांना. आणि ही बांगड्या आहेत आपल्याकडं, आपला बांगड्यांचा पण व्यवसाय आहे. हे आणि त्या बांगड्या भराय आली.
सोयाबीन चिली खायला हो.
शंभू कशी झाली?
बांगड्या.
चांगली झाली ना? जमली ना स्वाती ताई?
गाठ नाही ना.
असं करते.
छान झाली, छान झाली.
छान झाली ना?
तुझ्या मैत्रिणी
टोमॅटो सॉस पाहिजे होता थोडा.
टोमॅटो सॉस देऊ का?
काय?
कुठे गेला ग बाई टोमॅटो सॉस?
खात नाही टोमॅटो सॉस.
हा जरा त्याच्यातच टाकते ना मी.
मी तुझं कोण कुठं आणलं? मला पैसे म्हणजे
गावात आणलं का मी?
मला नाही का? दाढ दुखते ना.
माझ्या तिथं आहे बघ.
10.
होय स्वाती, मेहंदीच कोण आणलं नाही कधी तिला?
हो? नाही आणायचे तर.
हाय माधुरवाणीच्या इथं.
आहे. मग मगाशी म्हणलीस तू तिथून आणलं असतं काय?
आले तरी मेहंदीचं कोण लक्षात नाही आणायचं. काय करू?
होय ना, होता असं, जाऊ दे. तिथे नाही भेटलं तर सांग, आपण आणू परत जाऊन.
वयाप्रमाणे
रानताईकडे पण आहे.
वयाप्रमाणे होत.
नाही आहे.
हे तुम्हाला सांगते पडली आणि असं कर सॉंग आणते की जणू काय 80 वर्षाची म्हातारी झाली, एवढं वळती. हे आजीला दिलं का?
कोणाकडं?
तिला बांगडी बसते तू.
काय काय चाललंय लाले?
बांगड्या फुटत्याला दिवस वाजवू नको, पिचकत असते ती.
हाय दिदे, काय चाललंय तुझं? अजून तुझं वय नाही बांगड्या घालायचं. बांगड्या घालायचं नाही. तुम्ही आधी मेहंदी बिंदी काढ, मग तुला बांगड्या दुसऱ्या. ह्या नसत्यात घालायच्या.
सोनाबाईच्या शाळेत जातो मी.
दाखव कसले.
तसंच ठेवू ना. आणल्या नाहीत मी बारीक पोरींच्या बांगड्या.
सोनाबाईच्या त्यांना वाटलं
दाखवा.
आणल्या नाहीत रे बाबू,
खोटं, त्यांना वाटलं
का?
नाही आणले.
खोटं वाटतंय म्हणून त्यांनी फोटो दाखवला मला म्हणजे.
नमस्कार, शुभरात्री सगळ्यांना. काय नाही, खेंगटाची तयारी चालू आहे. हे अशी भाज्या नीट केल्यात. अजून बरंगो वांग वाटाणा वगैरे आहे, मी दाखवलंच तुम्हाला. तर चहा झाला का सगळ्यांचा? आमचा पण झाला आणि दिवाबत्ती पण झाली आमची. दिवाबत्ती केली आज, थोडा उशीर झाला दिवाबत्ती करायला. तुळशी दिवा वगैरे लावून झाला छान छान. गिराईक होतं ना, मी बांगड्या पण भरते ना, त्याच्यामुळे बांगड्याला गिराईक होतं, त्याच्यामुळे थोडासा वेळ झाला. तर चालतं एवढा तेवढा वेळ. आता काय गिराईक म्हटल्यावर करायलाच लागतं, नाही होय म्हणून जमतच नाही. आणि सणाचा सीझन असतो. अशा अजून दोन पिशव्या आहेत तिकडं, पण हा आत्ता ताजा म्हणजे जस्ट नवीन माल भरलेला आहे, तो इथं ठेवलाय. सगळंच हॉलमध्ये ठेवायचं म्हटलंच तो मग तो. आणि तुम्हाला तर माहिती आहे पसारा मला जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे जेवढं मोकळं सुटेबल असेल तेवढं छान वाटतं. तर झाली खेंगटाच्या भाजीची तयारी झाली. वाटणाची व्हायची अजून, वाटण नाही काढलं, फक्त लसूण सोडलाय. तयारी केली सगळी.
कुठला जायला
पावटा, घेवडा, वाटाणा आणि हे कशाची भाजी म्हणतात आत्या ह्याला?
हा त्याला खेंगाट म्हणते.
आहो ही पाली भाजी चाकवत ना, हा हे चाकवताची भाजी.
चाकवत भाजीपाला हे सगळं.
हे हरभरा, ही मगज बी आहेत ह्याच्यात, राजमा वगैरे, गाजर, काकडी, ह्याच्यात वांगा, ढोबळी मिरची, बटाटा असं आहे सगळं. ह्याची करायची खेंगट भाजी.